गाडीमध्ये होतात ना? काय नेमकं काय घडलं आणि कसा घडला अपघात, काय सांगाल का?
नेमकं समोरनं एक गाडी आली. ते गाडी आली म्हणून मी क्रॉस घेतले. क्रॉस घेतले ते फुलावरनं नदीतच गेली गाडी. पुढं एक झाड होता मोठा, ते झाडला टटली. मग तिथं ब्रेक लावलं. मग आम्हाला एक एक जण काढले बाहेर. नसतं काढले तर आमचं काही खरं नव्हतं. आम्ही नदीमध्ये जात होतो सगळे.
कुठं कुठं लागले तुम्हाला?
मला इथं डोळ्याला लागलं, इथं
आणि हे पाय पूर्ण म्हणजे सुंद पडला, हे काय म्हणजे जाणवच नाही असं. खाजवलं तर पण जाणव नाही पायाला.
सुंद पडला इथं.
तुमच्यासोबत किती प्रवासी होते?
असतील बरेच 50-60 तरी.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके. अपघात कसा घडला आणि अपघातस्थळी आपण होतात गाडीमध्ये ना?
हो.
हां, तर काय नेमकं कारण?
सांगोला हैदराबाद गाडी होती ती.
हां,
ती गाडी बारीक पाऊस होता सर. बारीक पाऊस असताना समोरून आलेले कोणती तरी व्हॅन आली ते आणि ते असं ओव्हरटेक केले की फास्ट होती. त्यांना ते गाडी अंगावर येते असं वाटल्यामुळं ते कुठं तर साईडला घेतले आणि ड्रायव्हरने बरोबर आपल्या साईडनं घेऊन त्यांना साईड दिले. साईड बरोबर घेऊन पुढं पाहिलं तर नदी आणि इकडं पूल होता. अरे बापरे म्हणलं आता त्यानं डाव्या साईडला गाडी घेतलं. त्या पुलाच्या एकदम डाव्या साईडला घेतल्यामुळं ते झाड होते, झाडाला जाऊन एक पलटी खाऊन त्याला ते थांबली साहेब. ते जर राहिलं नसतं तर या बसमधला आम्ही एक जणही वाचवू शकलो नसतो साहेब. इतकं जबरदस्त म्हणजे ते नदी होती सर, भयानक परिस्थिती.
म्हणजे समोरून जी गाडी आली ती म्हणजे विरुद्ध दिशेने येत होती?
फार फास्ट होती, फार फास्ट होती सर.
नाही नाही नाही, तुमच्या बाजूची नव्हती ती, रॉंग साईडने येत होती.
रॉंग साईड येत होती.
दुसरी गाडी कुठली गाडी होती ती?
हां, समोरची ते कोणती होती कळालं नाही तेवढं सर. हां, गाडी फास्ट असल्यामुळं लक्षात आलं नाही.
बरं, सगळे किती प्रवासी होत तुम्ही?
अंदाजा 35 ते 40च्या दरम्यान असतात सर एवढे लोक. स्टँडिंग नव्हती पण. हो, सगळे कमी जास्त सगळे आलेले घाबरून गेले सर, कारण परिस्थिती तशी होती ना.
बरं, सगळे जखमी झालेत?
बारीक पाऊस आहे, थांबायला तयार नाही. इकडं ते आप्पा होते ना तुमचे आलुरे आप्पा, त्यांनी पटपट तिथे ते शेतकरी जमा करून पट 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 येऊन ते त्यांना फोन यांना फोन करून, मी त्यांना ओळखतो, त्यांनी मला ओळखत नाही. मी बोलावं म्हणलो पण आता आमची मनस्थिती नव्हती तेवढी, थोडं चक्कर येत होती, थोडंसं बसायचं सुद्धा हे नव्हतं. पण अशा ह्याच्यातून बी त्या आलुरे आप्पांनी मदत केली आणि त्यांचे काही शेतकरी पलीकडे येऊन फार लोकांनी ते केल्यामुळं इथपर्यंत ते समजू शकलं सर. नाहीतर अशी परिस्थिती बाहेर आल्यानंतर आम्ही पाहिलो आणि खाली उतरल्यानंतर ते झाड हलू लागलं साहेब. आम्ही उतरल्यानंतर झाड हलवलं, त्यावेळेसची परिस्थिती काय राहिली असती? ती जर गाडी घसरली असती ना साहेब, एक जण वाचलं नसती, एवढी परिस्थिती आहे.
चल.